श्री अनंत बाळा नर.
जोगेश्वरी विधानसभा क्षेत्रामध्ये महा जोगेश्वरी गुंफा आहे आणि या गुंफा परिसरामध्ये गोकर्ण ब्राह्मणवाडी येथे जयंत चाळ नावाची वस्ती चाळ होती आणि त्याच्यामध्ये त्यांचा पुनर्वसनासाठी प्रकल्प प्रस्ताव मंजूर झाला आणि ती चाळ ही निष्कासित करण्यात आली. अध्यक्ष महोदय, या गुंफेच्या माध्यमातून जी न्यायप्रविष्ट बाब झाली होती त्याच्यामध्ये नंतर गुंफेच्या पन्नास मीटरच्या अंतरामध्ये बांधकामासाठी निर्बंध आले आणि त्याच्यामुळे त्या चाळीचं पुढे काही झालं नाही आणि गुंफेवरच्या परिसरामध्ये लोकांचं पुनर्वसन करण्यासाठी जेव्हा निर्णय झाला त्यावेळी त्यांचं सर्वेक्षणच्या वेळी हे अस्तित्वात नसल्यामुळे त्या अठरा खोल्यांचं सर्वेक्षण झालं नाही. अध्यक्ष महोदय, आज ते अठरा घरं बेघर आहेत. जवळजवळ वीस वर्षापासून त्यांना कुठल्या प्रकारचं भाडं नाही आहे, कुठल्या प्रकारचं हे नाही आहे, घर मिळालेलं नाही आहे. सर्वेक्षण झालं नसल्यामुळे त्याचं शासन देखील महानगरपालिका देखील पुनर्वसन करत नाही आहे. माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे, ही अठरा लोकं जी बेघर झाली आहेत त्यांना आपल्या माध्यमातून याच्या पुढे शासनाने निर्णय घेऊन या अठरा पुनर्वसन करण्यासाठी कारवाई करावी अशी माझी याच्या माध्यमातून औचित्य मुद्द्याच्या माध्यमातून मागणी आहे. धन्यवाद.